नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण देवघराची रचना कशी असावी या विषयावर बोलणार आहोत. यामध्ये वास्तुशास्त्र सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघराची रचना जर आपण पाहिली तर सगळीकडे असंच सांगितलं जातं की उत्तर, ईशान्य आणि पूर्व भागामध्ये देवघर असेल तर चालेल. परंतु त्यामध्ये आपल्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की उत्तर दिशेला जर का देवघर असेल तर देवाचा तोंड दक्षिणेला होतं, तर त्यामुळे अनेक व्यक्ती उत्तर भागामध्ये देवघर करत नाहीत. ईशान्य आणि पूर्व भागामध्ये देवघर करणं हे जास्त इष्ट आहे. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी उत्तर भागामध्ये देवघर करून देवाचा चेहरा पश्चिम दिशेला येईल अशा पद्धतीनं हे देवघर तिथं उत्तर दिशेमध्ये सुद्धा करता येतं. हा एक ऑप्शन म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. परंतु आजचा जो विषय आहे तो म्हणजे देवघराची रचना कशी असली पाहिजे. मुळात आत्ताच आपण पाहिलं की देवघर उत्तर ईशान्य पूर्वेला असलं पाहिजे आणि याचं महत्त्वाचं कारण उत्तर ईशान्य पूर्व या भागामधून सकारात्मक तरंग लहरी आपल्यापर्यंत येत असतात आणि म्हणून आपण उत्तर ईशान्य पूर्व भागामध्ये आपण देवघर ठेवणं आवश्यक आहे. देव देवचा अर्थ काय? देव म्हणजे सकारात्मक तरंग लहरी असा त्याचा एक वैज्ञानिक अर्थ होतो. देव म्हणजे परमेश्वर. मग तो असा परमेश्वर आहे की जो आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतो, ज्याला ज्याच्या पुढे आपण नतमस्तक होतो, अशा परमेश्वर म्हणजे हा असा परमेश्वर म्हणजे अत्यंत सकारात्मक असा हा परमेश्वर असतो आणि यालाच सकारात्मक तरंग लहरी म्हणतात. आणि जिकडून सकारात्मक तरंग लहरी येतात त्या भागामध्ये देवाला ठेवणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण शक्यतो पहिला ऑप्शन ईशान्य, दुसरा ऑप्शन पूर्व आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी उत्तर दिशेमध्ये ठेवलं तर चालेल, पण देवाची पाठ ही पूर्व पूर्व दिशेकडे यायला पाहिजे आणि देवाचा चेहरा हा पश्चिमेकडे व्हायला पाहिजे, असा हा त्यातला एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा. त्यामध्ये पुढचा जो भाग आहे तो म्हणजे आपण काय करतो की देवघर कसं आणि कुठे ठेवतो. काही लोक देवघर हे किचन ओट्याच्या खाली ठेवतात आणि अशा वेळेस आपणच तिथं विचार करायला पाहिजे की किचन ओट्यावर आता आपली जी पद्धत आहे ती खाली बसून स्वयंपाक करायची पद्धत नाही राहिली. आता आपण किचन ओट्यावर महिला उभं राहून तिथे स्वयंपाक करत असतात. महिलांचा पायाकडचा भाग जर तिथं येत असेल तर तिथं किचन ओट्याच्या खाली देवघर असून चालणार नाही. काही लोक किचन ओट्याच्या वरती तिथं देवघर करत असतात, तर ते सुद्धा शक्यतो चालणार नाही. आपण जे काही वेगवेगळे पदार्थ करतो त्या पदार्थांचा वास, नंतर जी काही महिला तिथं काम करत असते तर तिचे पण पॉझिटिव्ह निगेटिव्ह तरंग लहरी त्या देवघरापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे देवघर हे कुठल्याही परिस्थितीत ईशान्य किंवा पूर्व भागातच असलं पाहिजे. त्याचप्रमाणे मग देवघराला अनेक लोक त्या ठिकाणी पायऱ्या असतात, काही ठिकाणी काही ठिकाणी फक्त चौरंगावर देव मांडलेले असतात. तर तिथं आपण असं विचार करूया की पायऱ्यांवर देव बऱ्याच ठिकाणी मांडलेले असतात, तर अशा वेळेस देवाची रचना कशी असली पाहिजे? पहिल्या पायरीवर कोणते देव असले पाहिजे, दुसऱ्या पायरीवर कोणते देव असले पाहिजे, तिसऱ्या पायरीवर कोणते देव असले पाहिजे. मग अशा पद्धतीनं मग देव पहिला, दुसरा, तिसरा असं काही असतं का? तर मुळात देव हा देव आहे. देव म्हणजे आपली माऊली आहे. परंतु तरी सुद्धा जे काही वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे किंवा अध्यात्मामध्ये आपल्याला जे काही सांगितलेलं आहे त्यानुसार सर्वप्रथम पहिला देव म्हणजे श्री गणपती बाप्पा. गणपती बाप्पांची स्थापना ही पहिल्या पायरीवर करणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी जी काही देवांची आपली जी मायमाऊली आहे ती म्हणजे आपली कुलस्वामिनी. दुसरं महत्व हे आपल्या कुलस्वामिनीला दिलं पाहिजे. कुलस्वामिनी म्हणजे जिला जिने आपल्याला जन्म दिलाय अशी आपली आई. आणि जर का आपण आपल्या आईची जर का पूजा अर्चा केली नाही, आपण आपल्या आईला मान सन्मान दिला नाही, तर आपली कुलस्वामिनीचा कोप आपल्यावर होतो. धरून चला आपण आपल्या घरातली जी आपली आई आहे तिला आपण मान दिला नाही आणि आईच्या ऐवजी आपण आपल्या मावशीला मान दिला तर आपल्या आईला आवडेल का ते? नाही आवडणार. आणि म्हणूनच कुलस्वामिनीची स्थापना करणं अत्यंत आवश्यक आहे. गणपतीच्या शेजारी तुम्ही कुलस्वामिनी त्या ठिकाणी असली पाहिजे. कुलस्वामिनीच्या शेजारी अर्थातच आपलं कुलदैवत असलं पाहिजे. या ज्या मूर्ती आहेत त्या मूर्ती नेहमी भरीव असल्या पाहिजे. तुमच्या चांदीच्या असू दे किंवा पितळेच्या असू दे, मूर्ती पोकळ असू नये, त्या भरीवच असल्या पाहिजे.
कारण देव, आपलं शरीर कसं आहे, आपण पोकळ आहोत का? आपण आपल्यावरून, जे पिंडी तेच ब्रह्मांडी, आपण आपल्यावरून आपली कल्पना केली पाहिजे. आपलं शरीर पोकळ आहे का? नाही ना. मग देवांचं सुद्धा शरीर पोकळ असून चालणार नाही. या मूर्ती भरीव असल्या पाहिजे. तर गणपती बाप्पा, त्यांच्या शेजारी कुलस्वामिनी, त्यांच्या शेजारी कुलदैवत आणि कुलदैवताच्या शेजारी जर तुमच्याकडे जर कुलदैवताचं त्या ठिकाणी काही कुठल्याही वस्तू असतील तर तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. त्यानंतर गणपतीच्या उजव्या हाताला मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे की गणपतीच्या उजव्या हाताला कुलस्वामिनी नंतर कुलदैवत असलं पाहिजे. हे उजव्या हाताला म्हणजे आपण आपला चेहरा त्यावेळेस पूर्व दिशेकडे असेल, सर्व देवांची पाठ पूर्व दिशेकडे असेल, देवांचा चेहरा पश्चिमेकडे असेल, मग आपल्या उजव्या हाताला हे देव या ठिकाणी असतील. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला अन्नपूर्णा देवी की जिची स्थापना तुम्ही तांदळामध्ये करायला पाहिजे, की एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्या ठिकाणी तुम्ही अन्नपूर्णा देवीची स्थापना तिथं करणं आवश्यक आहे. अन्नपूर्णा देवीच्या शेजारी तुम्ही त्या ठिकाणी श्री शंभू महादेवांची पिंड ठेवणं आवश्यक आहे. शंभू महादेवांचा त्या ठिकाणी मूर्ती देवघरामध्ये ठेवत नाही. महादेवांची मूर्ती ही स्मशानभूमीमध्ये असते आणि म्हणून महादेव महादेवांच्या पिंडीला जास्त महत्त्व आहे आणि पिंडीचीच पूजा करायची आहे आपण. आणि पिंड ही अन्नपूर्णेच्या शेजारी तिथं पिंड असणार आहे. मग जर तिथं जागा शिल्लक राहिली, डाव्या हाताला जर जागा शिल्लक असेल तर तिथं तुम्ही तुमचे आराध्य दैवत मांडू शकता. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण जो लग्नामध्ये आपल्याला मिळतो त्या श्रीकृष्णाची स्थापना सुद्धा तुम्ही पहिल्या पायरीवर करणं आवश्यक आहे. जर जागा शिल्लक नसेल तर मात्र तुम्ही दुसऱ्या पायरीवर त्यांची स्थापना करू शकता. त्यानंतर पुढचा जो विषय आहे तो म्हणजे देवघरामध्ये टाक किती असावे. ज्यांच्या घरी देवतांचे कुल त्या ठिकाणी कुलधर्म कुलाचार होतात तिथे टाक असतातच. आपल्या महाराष्ट्रात तरी टाकांची पद्धत आहे. तर हे जे टाक आहे त्याच्यामध्ये कुलदैवत, कुलस्वामिनी आणि भैरवनाथ यांचे टाक असतात. परंतु अनेक ठिकाणी हे जे टाक आहे ते चौदा, एकवीस अशा पटीमध्ये सुद्धा असतात.
मग असं का होतं? पूर्वीच्या काळी असं का बरं केलेलं आहे होतं की एका देवघरामध्ये तिथं सात, चौदा, एकवीस असे टाक का ठेवत होते? तर तेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होती. एका मोठ्या मुलाचं लग्न झालं की तिथे सात टाक असायचे. नंतर दुसऱ्या मुलाचं लग्न झालं की चौदा टाक व्हायचे. तिसऱ्या मुलाचं लग्न झालं तर एकवीस टाक असायचे. मग अशा पद्धतीनं ते देव वाढत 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 जायचे. परंतु देव हा शेवटी देव आहे. तिथं अशा पद्धतीनं जर का तुम्ही सात, एकवीस, चौदा असे जर का तुम्ही खूप जास्त देव ठेवले तर ते तसं योग्य होत नाही. आणि त्यासाठी काय करायला पाहिजे की समजा मोठ्या मुलाचं लग्न झालं तर तुम्ही पहिल्या टाकांमध्ये भर घाला. नंतर दुसऱ्या मुलाचं लग्न झालं तर तुम्ही त्याच टाकांमध्ये अजून चांदीची भर घाला. समजा धरून चला तुमच्या घरामध्ये तीन मुलं असतील, तिसऱ्या कुणा व्यक्तीचं लग्न झालं तर तुम्ही त्याच टाकांमध्ये चांदीची अजून भर घाला, परंतु टाकांची संख्या वाढवू नका. मग टाक किती असले पाहिजे? तर जास्तीत जास्त सात. मग काही घरांमध्ये तीन टाक असतात, चालेल. कुलदेवता, कुलस्वामिनी आणि ग्रामदैवत, कालभैरवनाथ एवढे चालू शकतात. काही ठिकाणी देवघरामध्ये पाच टाक असतात, तेही चालेल. आणि काही ठिकाणी तिथे सात टाक असतात, तेही चालेल. काही देवघरांमध्ये पूर्वजांचे टाक त्या ठिकाणी असतात. आणि लक्षात ठेवा, पूर्वज म्हणजे मनुष्य होता, मानव होता. पूर्वज म्हणजे आपलेच पूर्वज असतात ते. आणि हे जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांना जर का तुम्ही तुमच्या देवांच्या बरोबरीचं स्थान दिलं तर ते देवांना अजिबात चालणार नाही. आणि त्यामुळे पूर्वजांचं स्थान हे देवघरामध्ये खालच्या बाजूला असलं पाहिजे. खालच्या पायरीवर तुम्ही एकदम खालच्या पायरीवर तिथं असलं पाहिजे. त्याचप्रमाणे पूर्वज पूर्वजांचे टाक तुम्ही करू शकता. जर तुम्ही पूर्वजांचे टाक केले तर ते टाक तुम्ही फक्त पितृ पंधरवड्यामध्ये बाहेर काढा. पूर्वजांचे फोटो सुद्धा फक्त आणि फक्त पितृ पंधरवड्यामध्ये बाहेर काढा. आणि हे जे टाक आहे ते देवघराच्या सर्वात शेवटच्या पायरीवर तुम्ही ठेवू शकता.
पूर्वजांची आणि देवांची बरोबरी करायला जाऊ नका. एकाच लाईनमध्ये सगळे टाक ठेवू नका. खरं तर टाक हे पहिल्या लाईनमध्ये असलं पाहिजे, परंतु आपल्याला सगळंच्या सगळं पहिल्या लाईनमध्ये ठेवणं शक्य होणार नाही, म्हणून मी तुम्हाला दुसऱ्या लाईनमध्ये टाक ठेवायला सांगितले, कारण कुलदैवत आणि कुलस्वामिनी यांचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. मग त्याचप्रमाणे आपल्या आराध्य दैवतांची पूजा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपले आराध्य दैवत जे आहेत किंवा अगदी स्वामी समर्थ महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही स्वामींची पूजा करा, त्यांचं नामस्मरण करा, सगळं काही करा, परंतु जर का तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीला तुम्ही विसरलात तर तुमची सेवा स्वामी समर्थांना सुद्धा पावणार नाही. त्यांनी स्वतः सांगितलंय की पहिली पूजा ही गणपती बाप्पाची झाली पाहिजे, दुसरी पूजा ही कुलस्वामिनीची झाली पाहिजे आणि तिसरी पूजा ही कुलदैवताची झाली पाहिजे. आणि त्यानंतर होणारी पूजा किंवा नामस्मरण किंवा जप हे तुम तुमच्या आराध्य दैवताचं किंवा स्वामी समर्थांचं किंवा गुरुतत्वाचं तिथं तुमचं नामस्मरण होणं आवश्यक आहे. आणि देवघराची रचना सुद्धा ही अशा पद्धतीनंच होणं आवश्यक आहे. त्यामुळे पहिल्या लाईनीमधले देव तुम्हाला समजलेत, दुसऱ्या लाईनीमध्ये टाक आणि मग तिसऱ्या लाईनमध्ये मग तुम्हाला इतर जर काही ठेवायचं असेल तर ते ठेवू शकता. काही यंत्र तुम्ही ठेवत असतात. त्याचप्रमाणे श्रीयंत्र सुद्धा अनेक देवघरांमध्ये असतं, तर श्रीयंत्र तुम्ही तिसऱ्या लाईनमध्ये ठेवू शकता. खरं तर महालक्ष्मी सुद्धा अत्यंत उच्च स्थानावर आहे किंवा सरस्वती माता सुद्धा अत्यंत उच्च स्थानावर असणं आवश्यक आहे, परंतु आपल्याला सगळंच एका लाईनमध्ये ठेवणं शक्य होणार नाही. काही लोक एका लाईनमध्ये सर्व देवतांना ठेवतात, ज्यांच्याकडे शक्य आहे त्यांनी एका लाईनमध्ये त्यांनी ठेवलं तर चालेल, परंतु आपल्याकडे शक्यतो तीन टप्प्यामध्ये देवघर तिथं असतं. तुम्ही तिसऱ्या टप्प्यामध्ये महालक्ष्मी मातेचं श्रीयंत्र तुम्ही ठेवू शकता. इतर बाकीचे काही यंत्र असतील तर ते सुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता. अशा पद्धतीनं देवघराची रचना असली पाहिजे. चौथी जी पायरी आहे त्या चौथ्या पायरीवर त्या ठिकाणी पूर्वजांचे टाक तयार केलेले असतील तर ते टाक तुम्ही खालच्या सगळ्यात शेवटच्या लाईनीला असतील आणि त्याच लाईनीला जी शेवटची लाईन आहे त्या लाईनीला तिथं घंट घंटा किंवा घंटी जर असेल तर ती तिथं ठेवायला पाहिजे. पळी पंचपात्र, पाण्यानं भरलेलं पळी पंचपात्र देवघरामध्ये असणं आवश्यक आहे.
देवपूजा करताना दररोज सकाळी एक छोटासा संकल्प करणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी संकल्प नाही केला तरी चालेल, परंतु ओम म्हणजे डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि ते पाणी त्या ठिकाणी पाण्याकडं पाहत त्या ठिकाणी तिथं म्हणायचं आहे की ओम गोविंदाय नमः आणि पाणी ताम्हणात सोडायचं आहे. त्यानंतर पुन्हा ओम नारायणाय नमः पाण्याकडं पाहत म्हणायचं आहे आणि ते पाणी पुन्हा ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर ओम विष्णवे नमः यांचा क्रम खालीवर झाला तरी चालतो. पुन्हा पाणी घेऊन तुम्ही ओम विष्णवे नमः म्हणायचं आहे. पाण्याकडं हे पाहत पाहत हे म्हणायचं आहे आणि ते पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. हे पाणी ताम्हणात सोडल्यानंतर पुन्हा एकदा डाव्या हातानं उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचंय. जास्त पाणी घेतलं तर पाणी खाली झिरपून जातं, म्हणून थोडं पाणी घ्यायचंय. शक्यतो हात कोर कोरडा असला पाहिजे. थोडंसं एक पळीभर पाणी घ्यायचंय. पाण्यामध्ये स्पंदनं असतात आणि म्हणून त्या पाण्याकडं पाहत पाहत त्या पाण्याला आणि समोर असलेल्या देवतांना सांगायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हे जप करायच्या अगोदर हे करायचं असतं. अगोदर मी तुम्हाला रचना सांगितली, त्यानंतर तुम्ही देवपूजा करून घ्या. देवपूजा शक्यतो पुर शक्यतो पुरुषांनी करणं आवश्यक आहे. आपल्याला वाटतं ही जबाबदारी बायकांची आहे का, पण तसं नाही. प्रत्येक घरातील देवपूजा ही घरातल्या पुरुषानं करणं आवश्यक आहे आणि घरातल्या पुरुषानं पूजा झाल्यानंतर मग जेव्हा जर का पुरुष काही नामस्मरण करत असतील, मंत्र म्हणत असतील, तर मंत्र म्हणण्याच्या अगोदर आत्ता मी तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीनं त्या ठिकाणी ओम गोविंदाय नमः, नारायणाय नमः, विष्णवे नमः म्हणून त्या ठिकाणी तुम्ही पाण्याकडं पाहायचं आहे. चौथ्यांदा जेव्हा तुम्ही पळीनं पाणी घ्याल तेव्हा त्या पाण्याकडं पाहत पाहत देवांना सांगायचं आहे, कारण अगोदर पूजा होणं आवश्यक आहे. आणि मग नंतर तुम्ही हा संकल्प त्या ठिकाणी नामस्मरण किंवा मंत्र म्हणण्याच्या अगोदर हा संकल्प त्या ठिकाणी करायचा आहे. आणि तो संकल्प असा असेल की हे परमेश्वरा, मी आणि माझ्या घरातील सर्वांची काळजी तूच घे.
माझी सर्व चिंता काळजी ही तुम्हीच पहा. माझं आणि माझ्या घरातील सर्वांच्या जीवनामध्ये आनंद, प्रेम, ऐश्वर, आरोग्य, सुख, समाधान, शांती तुम्हीच घेऊन या आणि मला आणि आम्हा सर्वांना तुमचे नामस्मरण आणि तुमचे कृपाछत्र दररोज द्या. अशा प्रकारची प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे हातामध्ये असलेलं पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. हे ताम्हणात सोडलेलं पाणी तुम्ही तुळशीला घालू शकता. तर्पण केलेलं पाणी मात्र तुम्ही तुळशीला घालायचं नसतं. हे आता अशा पद्धतीनं संकल्पाचं पाणी तुम्ही तुळशीला नंतर घालू शकता. यानंतर जे काही तुम्हाला मंत्र असेल, पोथी वाचन असेल, जप असेल, जे काय असेल ते तुम्ही करा. पुरुषांच्या पूजेनंतर घरातील गृहस्वामिनीनं, स्त्रीनं, स्त्रियांनी तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला जे काही मंत्र साधना करायची असेल, जप करायचा असेल, पोथी वाचन असेल, हे स्त्रियांनी करायचं आहे. आणि स्त्रियांनी ही साधना करण्याच्या अगोदर त्या स्त्रीनं सुद्धा अशा प्रकारे तिथं संकल्प सोडणं आवश्यक आहे दररोज. त्यांनी सुद्धा डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि नारायणाय नमः, गोविंदाय नमः, वासुदेवाय नमः, विष्णवे नमः, जी काही श्रीकृष्णाची जी नावं आहेत ती नावं तुम्ही तीन वेळा नावं घ्यायची आहे. चौथ्यांदा हे तीन वेळा पाणी तुम्ही ताम्हणात सोडायचं आहे. चौथ्यांदा जेव्हा तुम्ही पाणी घ्याल तेव्हा पुन्हा त्या स्त्रीनं तिचं जे काही इच्छा आहे, देवा आमची काळजी तुम्हीच घ्या, तुमचं नामस्मरण आणि तुमचं कृपाछत्र आम्हाला तुम्ही द्या, अशा प्रकारची प्रार्थना पाण्याकडे पाहत पाहत ही प्रार्थना करायची आहे. आणि हे पाणी त्या स्त्रीनं सुद्धा ताम्हणामध्ये सोडायचं आहे आणि त्यानंतर साधना करायची आहे. <clears throat> घरामध्ये साधना करणं अत्यंत आवश्यक आहे. ही साधना कशी करायची? <clears throat> पहिली जपाची माळ, तुम्ही किती माळा करता जप हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण पहिली जी काही माळ आहे तर ती तुम्ही श्री ओम गणगणपतये नमः अशी असेल, किंवा पूजेला सुरुवात करताना सुद्धा गणपतीच्या पूजेपासून किंवा वक्रतुंडापासून पूजा सुरुवात करणं आवश्यक आहे. नामस्मरण किंवा जप करताना सुद्धा पहिला जप हा गणपती बाप्पांचा असेल, ओम गण गणपतये नमः. त्यानंतर दुसरा जप श्री कुलस्वामिनी नमः हा दुसरा जप असेल आणि तिसरा जप तुमच्या आराध्य दैवताचा असेल आणि चौथा जप हा तुमच्या नक्षत्र स्वामीचा असेल.
नक्षत्र स्वामी कोणते असतील याबद्दल मी पुढ-, पुढच्या एका वेगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगीन की प्रत्येक नक्षत्राचा स्वामी कोणता आहे आणि प्रत्येक व्यक्तीनं कोणत्या नक्षत्राचा जप करायचा हा वेगळा मोठा विषय आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. परंतु चौथा जप हा नक्षत्र स्वामीचा आहे आणि हा चौथा जप नक्षत्र स्वामीचा केल्यानंतर तुम्हाला जे काही पोथी वाचन करायचं असेल <clears throat> किंवा श्रीसूक्त म्हणायचं असेल किंवा जे काही तुमच्या रोजच्या साधना असतील त्या रोजच्या साधना तुम्ही अशा पद्धतीनं करा. या साधना करून झाल्यानंतर मग तुम्ही त्या ठिकाणी नैवेद्य, आरती, कर्पूर आरती, अजून जे काही तुम्हाला त्या ठिकाणी करायचंय ते तुम्ही त्या ठिकाणी करा. अनेक व्यक्ती दररोज कालभैरवनाथाचं कालभैरव अष्टक सुद्धा म्हणतात. याचं कारण असं आहे की आपल्या देवा आपलं जे काही अं, ग्रामदैवत आहे ते ग्रामदैवत गावातील प्रत्येकाचं रक्षण करत असतं. मग गावातील प्रत्येकामध्ये आपणही आलेलो आहोत आणि म्हणून आपलंही रक्षण तेच करतात. हे सर्व देव आपले रक्षण करते आहेत. त्यांची साधना किमान एवढी साधना झाली पाहिजे. कमीत कमी एक वेळा ग्रामदैवताचं तुम्ही कालभैरव अष्टक रोज एक वेळा म्हणणं आवश्यक आहे. मग त्यानंतर तुम्हाला हव्या त्या साधना तुम्ही करू शकता. देवघराची रचना कशी असली पाहिजे आणि कोणत्या देवतांची साधना कशी केली पाहिजे हे तुम्हाला आता या ठिकाणी समजलेलं आहे. खरं तर असे अनेक विषय आहे की कोणत्या देवताला कोणता नैवेद्य आवडतो हा सुद्धा एक वेगळा विषय होऊ शकेल. त्या विषयावर सुद्धा मी एकदा बोलेल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझा हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर कॉमेंट करा. त्यामध्ये व्हिडिओ आवडला असेल तरी तसाही कॉमेंट तुम्ही तिथे करा आणि नक्कीच माझ्या या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा अशी विनंती मी आपणास करते. आता मी या ठिकाणी.